लाडकी बहिणींनो, मी arkan Fakirawale तुमचे एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडकी बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे लाडकी बहिणींनो, आता eKYC करताना कोणतीच प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, असं आदिती तटकरेंनी एक्स प्लॅटफॉर्मवर सांगितलं आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया हा महत्त्वाचा व्हिडिओ.
मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेचे eKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे.
महिला व याने
बाल विकासाच्या वतीने गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तंत्रज्ञाना माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन eKYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार मी सर्व लाडक्या बहिणींना मित्रांनो, असा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे.
या आश्वस्त करते.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढा, या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती.
भेटूच. वस्सलाम.